नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी करा हे एकोणीस उपाय शंभर टक्के प्रभावी. एक. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल तर हनुमान मंदिरात बजरंगबलीची विशेष पूजा करा. या दिवशी मनापासून चालिसा पठण करा. तेलाचा दिवा लावा व हनुमानासमोर दोन लवंगा ठेवा. असे केल्याने आर्थिक संकटातून सुटका कमी होते. दोन. हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ मुहूर्तावर अकरा केळीमध्ये एक लवंग लावा आणि संकटमोचन हनुमानजींना अर्पण करा. त्यानंतर ते लोकांमध्ये वाटून द्या. असे केल्याने हनुमानाची कृपा प्राप्त होते. तीन. यावेळी बजरंगबलीला सिंदूर, गोड सुपारी किंवा चोळा अर्पण करा. त्यानंतर कपाळावरही सिंदूर लावा. असे केले जाते. असे मानले जाते की व्यक्तीला सर्व त्रासातून मुक्ती मिळते. गदा ही नकारात्मक शक्तीचा नाश करणारी म्हणून ओळखली जाते. म्हणून हनुमान जयंतीच्या दिवशी गदा घरी आणावी. जर घरात कोणतीही वाईट शक्ती असेल आणि कोणत्याही प्रकारची भीती तुम्हाला जाणवत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी गदा आणावी व तिची पूजा केल्यानंतर ती पूर्व दिशेला ठेवावी. चार. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी शुभमुहूर्तावर आपल्या भक्तीप्रमाणे भंडाराचे आयोजन करावे. या निमित्ताने गोरगरिबांना अन्नदान दिल्याने आर्थिक स्थिती सुधारते. पाच. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीची पूजा केल्यानंतर अन्नदान करावे. असे मानले जाते की हनुमानाला इमारती अर्पण केल्याने तो प्रसन्न होतो. त्यानंतर आपण अर्पणामध्ये इमारतीचा समावेश केला पाहिजे. नऊ सहा. कऱ्हाड्याची स्थापना करा. जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल आणि तुम्हाला तो दूर करायचा असेल किंवा तुमच्या कुंडलीतील ग्रहदोष असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी त्याला नकार निराकरण करता येते. यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी घरात कुऱ्हाड आणावी. जर तुम्हाला आकार लहान नस असेल तर तो तांब्या तांब्याचा असेल तर आणखी चांगले. सात. हनुमानजींना बेसनाचे लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीत तुम्ही बजरंगबलीच्या नैवेद्यात बेसनाच्या लाडूचा समावेश करू शकता. बेसनाचे लाडू अर्पण केल्याने भक्तांना मनोकामना लवकर पूर्ण होते. आठ. बजरंगबलीला गूळ आणि हरभरा अर्पण करा. हनुमान जयंती दिवशी तुम्ही हरभरा, गूळ अर्पण करू शकता. त्याने तो प्रसन्न होतो व भक्तांच्या सर्व अडचणी दूर होतात.
नऊ. हनुमान चालिसा लिहिणारे गोसावी तुलसीदास म्हणतात की लाल देह लाली लसो उरधर लाल लगेरो. यावरून असे दिसून येते की हनुमानजींना सिंदूर खूप आवडते. तेव्हा हनुमानाची पूजा केली जाते तेव्हा विशेषतः सिंदूर अर्पण केले जाते. पौराणिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी घरात सिंदूर लावल्याने भक्ताचे भाग्य लाभते. सिंदूर अर्पण केल्याने भगवान हनुमानांचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला सिंदूर लावावे. दहा. हनुमानजीची मूर्ती किंवा चित्र. मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींची मूर्ती किंवा चित्र घरी आणावे, शुभ मानले जाते. तुम्ही बसलेले किंवा उभे स्थितीत हनुमानजीची मूर्ती किंवा फोटो स्थाप आणू शकता. अकरा. सिंदूर. हनुमानजींना सिंदूर अतिशय प्रिय मानले जाते. त्यामुळे हनुमान जयंतीला घरामध्ये सिंदूर लावणे खूप शुभ मानले जाते. बारा. केशर. हनुमानजींना केशर अतिशय प्रिय मानले जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी कुंकू घरी आणून हनुमानजींची पूजा करून त्यानंतर ते अत्यंत शुभ मानले जाते. तेरा. झेंडा. हनुमान जयंतीला हनुमानाचा ध्वज घरी आणावा. हे देखील खूप शुभ मानले जाते. हा ध्वज घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावा. चौदा. फळे व मिठाई. हनुमान जयंतीला हनुमानाला फळे आणि केळी, मिठाई अर्पण करणे शुभ मानले जाते. म्हणून हनुमान जयंतीला केळी, सफरचंद आणि संत्री यासारखे आवडीची फळे घरी आणा व हनुमानाला अर्पण करा. पंधरा. दिवा व धूप. हनुमान जयंतीला घरात दिवे आणि अगरबत्ती लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. सोळा. लाल रंगाचा कपडा. हनुमानजींना लाल रंगात खूप प्रिय आहे. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी लाल रंगाचे कपडे किंवा लाल रंगाची फुले, लाल रंगाच्या वस्तू घरात आणा व हनुमानजींना अर्पण करा. या वस्तू घरी आणणे अशुभ मानले जाते. सतरा. मांसाहारी अन्न किंवा मांसाहार पेय. हनुमान जयंतीला मांसाहार व मद्य सेवन करू नये असे अत्यंत अशुभ मानले जाते. अठरा. अश्लील साहित्य. हनुमान जयंतीच्या दिवशी घरात अश्लील साहित्य आणू नये आणि या दिवशी कोणत्याही गोष्टीमध्ये रस ठेवू नये. एकोणीस. काळ्या गोष्टी. हनुमान जींना आवडता रंग लाल मानला जातो. काळा रंग हा त्यांना आवडत आवड रंग आवडला आवडत नाही. त्यामुळे हनुमान जयंती दिवशी काळ्या रंगाच्या वस्तू किंवा कपडे घरात आणू नयेत किंवा परिधान करू नयेत.
हनुमान जयंती दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त कॅलेंडरनुसार चैत्र पौर्णिमा दोन हजार तेवीस व चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस वाजता सुरू होईल आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. अशा प्रकारे उदय स्थितीनुसार हनुमान जयंती ही मंगळवारी तेवीस एप्रिल दोन हजार रोजी सकाळ साजरी केली जाईल. मंगळवार व शनिवार हे भगवान हनुमानाला समर्पित असल्यामुळे जेव्हाही हनुमान जयंती मंगळवार किंवा शुक शनिवारी येते तेव्हा ती अत्यंत महत्त्वाची व अधिकच महत्त्व महत्त्वाची आहे. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी चैत्र शुक्ल पौर्णिमा तिथी मंगळवार तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे दो तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल आणि बुधवारी चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाच वाजून अठरा वाजता समाप्त होणार आहे. तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी होणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी सर्वात विधिवत स्नान होवे. भाविक हनुमान मंदिरात जातात व घरी पूजा करतात. या दिवशी हनुमानाच्या मूर्तीला सिंदूर आवर्जून लावतात. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करा आणि मंत्रोच्चार करून हनुमानाची पूजा करा. सर्व साहित्य वापरून विधिपूर्वक हनुमानाची पूजा करा. हनुमान चालिसा, आरती आणि बजरंग बाणा पाठ करा. बरेच लोक या दिवशी उपवास देखील करतात. हनुमानाचा मंत्र: ओम श्री हनुमते नम, ओम ए श्री हनुमते नम, श्री रामदूत नम, ओम अंजनेय विधिमये वायुपुत्राय धीमये तन्नो हनुमते प्रचोदया. हा जो मंत्र आहे याचं पठण आपण करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री हनुमते नम किंवा श्रीराम आवर्जून लिहा. श्री स्वामी समर्थ.